Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर इथे आम्ही तिघं मैत्रिणी जात आहे. सोसायटीची एक मैत्रीण आहे, ती रिटायर झालेली आहेत. तर त्यांचा प्रोग्राम होता शाळेमध्ये, तर त्या टीचर होत्या. तर त्या रिटायर झालेल्या, तर त्यांच्या प्रोग्रामसाठी म्हणजे त्यांना तिथे शाळेत त्यांचा प्रोग्राम करतायत, तर आम्हाला पण त्यांनी इन्व्हाइट केलेलं. तर आम्ही सोसायटीतल्या तीन जणी आम्ही जात आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही शाळा, मराठी शाळेमध्ये त्या टीचर होत्या. तर आज त्यांचा सेवानिवृत्तीचा प्रोग्राम आहे, तर त्यासाठीच बाहेर त्यांनी बघा शाळेवाल्यांनी त्यांच्यासाठी किती सुंदर प्रकारे रांगोळी काढून सेवापूर्ती सोहळा असं त्याच्यात लिहिलेलं पण आहे आणि रांगोळ्या किती सुंदर सुंदर काढलेल्या आहेत बघू शकता. तर आम्ही दुपारच्या वेळी गेलेलो, तर म्हणजे सकाळी त्यांचं शाळेची ते तयारी वगैरे करत करत वेळच झालेला, त्यासाठी आम्ही गेलेलो 12-12:30ला. तर इथे जस्ट आम्ही पोहोचलोच आणि तिथून गेटपासूनच मी व्हिडिओ करत आली. तर खूप सुंदर सुंदर रांगोळ्या काढलेल्या होत्या, तर तुम्ही बघितल्याच असेल. आता आतमध्ये सुद्धा त्यांनी खूप छान डेकोरेट केलेलं बलून्स वगैरे लावून. तर आत एक त्यांचा रूम आहे. आता हा रूम कसला आहे मला माहिती नाही, पण त्या रूममध्ये, त्या रूमच्या बाहेरसुद्धा त्यांनी रांगोळी एकदम सुंदर प्रकारे काढलेली, बाहेर बलून्स वगैरे लावलेले छान. तर कार्यालयच असेल ते आतलं. तर तिथे बाहेरसुद्धा काही शिक्षक आणि शिक्षिका बसलेल्या. तर ह्या आहेत तिथल्या शाळेतल्या बाई असतील बहुतेक, मला माहिती नाही. तर त्यांनी आल्यानंतर सगळ्यांना welcome drink दिलेलं. त्यानंतर इथे प्रोग्राम सुरू झालेला त्यांचा. तर आम्ही बरोबर वेळेवरच पोहोचलो तसं म्हटलं तर. तर इथे चाललं आहे स्वागताचं त्यांच्या. इथे ते साईबाबाच्या भक्त आहेत, तर कदाचित साईबाबाचं गाण्यापासून सुरुवात केली. आणि इथे मुलगी आणि जावई पण बसलेले आहेत, त्यांची बहीण आहे, भाऊ आहे, बरेच त्यांचे नातेवाईक पण होते, शाळेतल्या शिक्षिका, मैत्रिणी. तर अशा प्रकारे आता हे बायका ज्या आहेत, जे ह्या शाळेच्या टीचरच आहेत, तर ह्या त्यांच्यासाठी गाणं म्हणताय साईबाबांचं. तर अशा प्रकारे त्यांनी सुरुवात केलेली आहे स्वागताची आणि छान प्रकारे खूप छानच म्हणजे गाणं म्हटलेलं आहे त्यांनी. आता इथे जे आहे त्यांना शॉल वगैरे देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे.
धन्यवाद. पण मी पुन्हा एकदा विनंती करते, कृपया कोणीही आता मध्ये उठू नका. शाहू, आता आपण तुझा वाढदिवस साजरा करणार आहोत.
चालेल. ते मी मंडळाला विनंती करते, आपण लगेचच वाढदिवस साजरा करणार आहोत आणि तोपर्यंत तयारी झालेली आहे. मधून आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आता आपण वाढदिवस साजरा करणार आहोत.
तर इथे जे आहे त्यांचा वाढदिवससुद्धा साजरा करणार होते. अपकमिंग होता त्यांचा वाढदिवस, तरीसुद्धा त्यांनी तिथे साजरा केलेला. केक वगैरे त्यांनी आणलेला आणि कॅन्डल्स वगैरे लावून सगळं डेकोरेट करून तयारी चालू होती. तर चला मग आता वाढदिवससुद्धा साजरा करूया.
जाईल कार्यक्रम. कोणीतरी त्या अगरबत्ती पण पुढे द्या त्यांना.
समोर समोर बघा इकडे.
God bless you.
Madam, दोघा समोर बघा इकडे.
Happy birthday dear Shahu.
दोघा जण बघा, दोघा जण.
Happy birthday to you.
दोघा जण समोर बघा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you Shahu, happy birthday to you Kalpana, happy birthday to Nirmal, happy birthday to you. तुला लाभावे लाभावे दीर्घायु, तुला लाभावे.
तर इथे त्यांना वाढदिवस साजरा करतानासुद्धा एवढा आनंद पण झाला आणि दुःख या गोष्टीचं की त्यांच्या जे स्टाफ वगैरे आहे त्यांना आता त्यांना सोडून जावं लागेल, म्हणजे सेवानिवृत्त झाल्यानंतर. तर अशा प्रकारे त्यांच्या डोळ्यात थोडंसं केक कापताना अश्रू होतेच, तर ते आनंदाचेही होते आणि त्यांच्यापासून थोडं दूर जायला होईल त्याच्यामुळेही होतं. तर होतंच असं, आपल्या जिव्हाळ्याचे माणसं असले तर असं होतंच. त्यांनी किती सुंदर प्रकारे त्यांचं सगळं प्रोग्राम एकदम छान. आता त्या तिथून उठून इकडे आलेल्या आणि मी त्यांना म्हणते खूप सुंदर दिसतंय आणि खरंच त्या खूप सुंदर दिसत होत्या त्या दिवशी. एरवी आहेच सुंदर, पण त्या दिवशी त्यांचं लुक खूपच छान होतं. आणि आता इथे होतं हे त्यांच्यासाठी त्यांनी एक डान्स प्रोग्राम अरेंज केला होता शाळेतल्या टीचरांनी. तर चला तो बघूया आता आपण.
पालखीला नाचीन गुलाल उडवून सैताच महिन्या.
आई तुझं देऊळ साजतई फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान. पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊळ साजतई फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान.
टाळ्यांची साथ, टाळ्यांची साथ.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कणाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कणाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. आयलो पायाशी.
खूप सुंदर, खूप सुंदर.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा. महक जाऊं मैं आज तो ऐसे फूल बगिया में महके हैं जैसे बादलों की मैं ओढ़ूं चुनरिया, झूम जाऊं मैं बन के बावरिया, अपनी चोटी में बांध लूं दुनिया.
अरे, हे झेमसे भाऊनी पण दिले. बापरे, मला आता वशेली वाटतंय. आमचा स्थानिक शब्द कोणतं काय, सुनील सुनील झेमसे भाऊंनी 500 रुपये आणि आमच्या शाहूने आणि आमच्या जयवळ सरांनी 500 रुपये दिलेले आहेत. आणि धन्यवाद.
इथे जे आहे त्यांचं नृत्य कंप्लीट झालेलं आहे आणि खूप छानपैकी त्यांनी नृत्य केलेलं आहे दोघं गाण्यांवर. खूप छान वाटलं. तर ही तयारी त्यांनी कधीपासूनच चालू केली असेल, त्यांच्यासाठी खास प्रोग्राम ठेवलेला होता त्यांनी. इथे जे आहे त्यांना डान्स प्रोग्रामचे काही जणांनी पैसे दिलेले आहेत, म्हणजे कोणी 500 कोणी 1000 दिलेले आहेत. तर ते शाळेच्या कामासाठीच ते यूज करतील, शाळेसाठी काहीतरी वस्तूच घेणार.
आईविषयी काय सांगू,
तर इथे फोटो सेशन वगैरे झाल्यानंतर पुन्हा आता त्यांचे एक एक शब्द, दोन दोन शब्द त्यांचे जे टीचर लोक आहेत त्यांचे आणि त्यांच्या घरच्यांचेच, तर ऐकूया पुन्हा आपण.
सुनीलची लाईफ खूप डिफिकल्ट होती. म्हणजे सगळ्या फेसला ती सामोरी जाऊन स्वतःच्या कष्टाने उभी राहिली आणि आम्हाला मोठं केलं की आम्ही आज तुमच्यासमोर दोन शब्द व्यक्त करू शकतो. I am very proud of her. तिची एक गोष्ट मला खूप आवडते, तिने कधी हार मानली नाही, सतत राहिली. तिला किती अडचणी असल्या किंवा संकट असली तरी आम्हाला कुठली उणीव तिने जाण. तिच्या पुढच्या जीवनासाठी मी तिला खूप खूप शुभेच्छा देते and I love her very much. मी सगळ्या आईंना इथे
धन्यवाद पूनम. जावई बापू येत आहे ना?
जी हे होती, म्हणजे आई वडील जरी माझे कष्टकरी होते, कुठेही कामाला डगमगले नाहीत, कुठे कशाला डगमगले नाहीत, पण एवढं करून देखील ते माझे आई वडील आमच्यासाठी असे बोलले नाहीत की आज हे नाही आहे, तुम्ही आज करू नका. आमचे आई वडील इकडे तिकडे उलाढाल्या करायचे, पण ते आम्हाला कोणत्याही पद्धतीने कसलाही त्रास दिला नाही.
शिवा आणि अशाच हसत खेळत राहा आणि आम्हाला असंच रुचकर झणझणीत काहीतरी घेऊन येत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील मॅडम, आपण सर्व सहकारी आणि भगिनी म्हणण्यापेक्षा सख्या आणि मावशा, शिवाय आजच्या सत्कारमूर्ती शास्त्री मॅडम यांच्या पण त्यांची फक्त एक केवळ नोकरी म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली नाही, तर ती त्यांनी सेवा म्हणून पूर्ण केलेली आहे.
खूप शुभेच्छा. आमच्या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका, आमचं प्रेरणास्थान हेमलता पाटील मॅडम, शाहू मॅडमचे सर्व नातेवाईक, माझ्या सर्व भगिनी आणि या कार्यक्रमासाठी.
वास यायला लागलेला आहे, त्यामुळे मला माहिती आहे पोटात कावळे ओरडत असतील, पण शाहू तुझ्या मनोगताशिवाय अगदी तू एक एक
सॉरी.
मुख्याध्यापक पाटील मॅडम, या सुंदर कार्यक्रमाचे खास माझ्यासाठी आयोजन करणारे माझे सर्व सहकारी मित्र आणि मैत्रिणी, आजच्या या दिवशी खास माझ्यावरील प्रेमाखातर वेळात वेळ काढून येथे उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, हा दिवस माझ्यासाठी एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात आसू असा आहे. मी या नोकरीच्या माध्यमातून शाळेसाठी जे काही करू शकले ते करण्याचं भाग्य मला ज्यांनी दिलं ते माझे ज्ञानदाते शाळेचे शिक्षक असतील किंवा माझे माता पिता असतील किंवा ज्यांनी ज्यांनी मला शिक्षणासाठी हातभार.
आजच्या उत्सवमूर्ती शाहू मॅडम आणि येथे जमलेल्या सर्व शाहूच्या आप्तेष्ट नातेवाईक, तसेच त्यांच्या मैत्रिणी, माझे शिक्षक, मावश्या, सर्व बंधू भगिनी.
तर इथं सगळ्यांनी त्यांचं खूप कौतुक केलेलं आहे. आपले दोन दोन शब्द व्यक्त करून त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. तर खूप छान बोललेले आहेत सगळे त्यांच्याबद्दल आणि त्या आहेच तशा खूप छान स्वभावाने आहेत, सगळ्यांना हेल्पिंग. त्यानंतर इथे जे आहेत सगळ्यांचे दोन दोन शब्द त्यांच्याबद्दल बोलून झाल्यानंतर जेवणाची सुद्धा वेळ झालेली होती. तर त्याआधी आम्ही जे सोसायटीतनं मैत्रिणी गेलेलो 3-4 जणी, तर त्यांना हळदी कुंकू लावून आम्ही इथून बुके घेऊन गेलेलो आणि शॉल वगैरे घेऊन गेलेलो. तर आम्ही इथे त्यांना हळदी कुंकू लावून एक जण शॉल देत आहे आणि मी माझ्या हातात बुके आहेत तर ते देत आहे. तर सगळ्यांचं बुके वगैरे देऊन झाल्यानंतर इथे फोटो काढायला उभे राहिलेले आहेत. हे आहे त्यांच्या बहीण, त्यांचे भाऊ, त्यांचे नातेवाईक वगैरे त्यांच्यासोबत फोटो काढलेले. त्यानंतर हे आहे आमचे शेजारी म्हणजे सोसायटीतलेच, ते सुद्धा आलेले. आणि इथे बॅनर बघू शकता तुम्ही, किती छान बॅनर बनवलेले आहे त्यांच्या याचं प्रोग्रामसाठी. त्यानंतर त्यांना ट्रॉफी मिळालेली, तर मी ट्रॉफीचा सुद्धा फोटो घेतला आणि नंतर त्यांना म्हटलं तुम्ही हातातच घेऊन उभ्या राहा, म्हणजे मला पूर्ण व्हिडिओ करता येईल तुमचा. तर ते ह्या आहेत त्या. तर ह्यांच्याच सेवानिवृत्तीचा प्रोग्राम होता आणि त्या किती छान दिसत आहे बघू शकता. इथे सगळ्यांनी त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढलेले आहेत. आणि त्यानंतर आता मुलगी आणि जावई यांनीसुद्धा त्यांना बुके देऊन त्यांना बेस्ट विशेस केलेलं आहे. आणि त्यानंतर हे यांचे भाऊ आहेत, हे तर त्यांनीसुद्धा त्यांचं स्वागत वगैरे केलेलं आहे, फोटो वगैरे काढलेले आहेत. असं सगळ्यांनीच बुके देऊन त्यांच्यासोबत फोटो काढून मग नंतर जेवायला गेलेलो. आता हे त्यांच्या शाळेचे मुख्याध्यापक. आणि ही फ्रेम कोणी दिलेली माहिती नाही, पण इतकी सुंदर फ्रेम मला एवढी आवडली पर्सनली की मी त्याचा फोटो व्हिडिओ घेतल्याशिवाय राहिलीच नाही. तर चला आता जेवायला जाऊया, मग जेवण करूया.
तर इथे आता आम्ही जेवायला आलेलो, म्हणजे ज्यांचे फोटो सेशन झालेलं ते येऊन गेलेले आधी. आणि इथे तवा फ्राय म्हणजे व्हेजिटेबल फ्राय होते, तवा फ्राय भाजी म्हणतात ते, भेंडी वगैरे बरंच काहीतरी होतं. आणि त्यानंतर इथे पापड, सलाद, त्याच्यानंतर मठ्ठा, बासुंदी सगळंच होतं. आता माझ्या ताटात बघू शकता तुम्ही डाळ भात, दोन प्रकारच्या भाज्या, बासुंदी, त्या पुरी, पापड सगळंच होतं. खूप छान जेवण होतं. तर उन्हाळा असल्यामुळे थोडं मठ्ठा पण होता. त्यानंतर इथे त्यांना भरपूर लोकांनी गिफ्ट्स वगैरे दिले. आता हे तुळशीचं पॉट कसं आहे मला माहिती नाही, कोणी दिलं का काय. तर इथे गिफ्ट्स बघू शकता तुम्ही किती छान छान आहेत. तर अशा प्रकारे त्यांचं स्वागत सोहळा, सेवानिवृत्तीचा सोहळा पार पाडलेला आहे आणि आम्ही त्यांना म्हणतोय खूप छान दिसत आहेत. त्यानंतर त्यांनी ना रिटर्न गिफ्टसुद्धा दिलेले सगळ्यांना. आणि इथे जे आहे आम्ही त्यांना एकदम निरखून बघत आहे, तर मी त्यांचा पूर्ण व्हिडिओ घेतलेला. बघा किती छान अगदी गोड दिसत आहेत त्या. त्यानंतर त्यांनी आम्हालासुद्धा रिटर्न गिफ्ट दिलेले आहे आणि काय दिले ते तुम्ही पुढे बघू शकता, दाखवणार आहे एक गिफ्ट खोलून. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. त्याच्यानंतर हे बघा तुम्ही आम्हाला हे गिफ्ट दिलेलं प्रत्येकाला.